आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
सांगली लोकसभा निवडणुकीत उभा राहण्यासाठी सातारचे अभिजित बिचुकले यांनी दोन पिशव्या चिल्लर भरून आपला उमेदवारी अर्ज भरलाय. मूळचे सातारा जिल्ह्यातील अभिजित बिचुकले त्यांची ओळख कवी मनाचा नेता अशी आहे. त्यांनी सातारामध्ये दोन वेळा उदयनराजे यांच्या विरोधात निवडणुकीला उभा राहिले होते, पण त्यांची सासरवाडी सांगली म्हणून सांगलीचा विकास करण्यासाठी त्यांनी लोकसभा निवडणुकीत उभा राहणार आहेत. आज त्यांनी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयात आपला उमेदवारी अर्ज भरला. यावेळी त्यांनी चक्क दोन पिशव्या चिल्लर घेऊन आले आणि त्याचा या चिल्लरशी विषय सर्वत्र रंगला.
हा खूप सुंदर अनुभव आहे सांगलीकरांसाठी की मुलगा आणि जावई सेम असतात. मी देवराष्ट्राचा जावई आहे आणि या ठिकाणी गेले चार वर्ष म्हणजे विधानसभा तासगाव ही माझ्यामुळे लागली. त्यावेळेला मी मीडियासमोर आलो नव्हतो. आर आर पाटलांच्या निधनानंतर त्या ठिकाणी तिथली विधानसभा ही बिनविरोध केली त्यांनी, परंतु त्या ठिकाणी माझ्या पत्नीचा अर्ज होता आणि आपल्या अर्जामुळे ती निवडणूक लागली. अशा पद्धतीने या सांगलीमध्ये माझं आगमन झालं होतं. आणि जावयाच्या दृष्टीनं या ठिकाणी मी बघतो की सांगली मेट्रोपॉलिटन सिटी आहे. आता तुमच्याकडेच बघितलं सगळे माईक आहेत, हे आमच्या ठिकाणी सुद्धा उपलब्ध राहत नाहीत. तर ह्या सिटीचा उत्कर्ष झालेला नाही आहे. इथल्या आता काय बोलायचं, आता सुरुवात होईल प्रचार सभांना वगैरे तेव्हा बोलू, पण खासदारांनी पाच वर्ष लोकांना तोंड सुद्धा दाखवलं नाही. आणि काय शेवटी जाऊ दे, हे लोक म्हणजे जे कुणी आहेत ना सत्ताधीश, हे लोकांच्या जीवावरती निवडून येतात. इंदिरा गांधी असतील, नरेंद्र मोदी असतील, उद्या अभिजित बिचुकले निवडून जातील, पण लोकांशी एकनिष्ठ राहावा हो, त्यांच्या हाकेला धावून या. तुम्ही काय करताय, ही पदं तुमच्या स्वार्थासाठी वापरताय, काय स्वतःची खळगी भरता तुम्ही पोटाची. अरे भकास आहे सांगली सगळी यार. हा नाव मोठं लक्षण खोटं नको. या ठिकाणी मी सांगतो की याच्या आधी माझ्या पत्नीला मी उदयनराजेंच्या विरोधामध्ये उभं केलं होतं दोन हजार नऊच्या लोकसभेला. त्यामुळे सांगलीची कन्या तिथं उभी राहते हे जर तुम्हाला अभिप्रेत होतं किंवा अभिमानास्पद असेल तर या तुमच्या जावयाला, या तुमच्या कट्टर कार्यकर्त्याला या ठिकाणी निवडून द्या. वाराणसीमध्ये नरेंद्र मोदी उभे राहतात, अहो आपण तर इथं एकमेकांशी बांधलेले आहोत नातेसंबंधामध्ये.
अ, चिल्लर घेऊन तुम्ही आपली उमेदवारी दाखल की अर्ज दाखल केली आहे, अनामत रक्कम, त्याबद्दल काय सांगाल?
हो नाही, तो एक माझा छंद आहे. लहानपणापासून आपण शाळेत नाही का ते चॉकलेट्स बिकलेट घ्यायचो, तेव्हापासून नवीन नवीन कॉईन्स जमवायचे होते. आता इतके कॉईन्स माझ्याकडे आहेत. तर जसं मी गीतकार आहे, संगीतकार आहे, कवी आहे, त्या पद्धतीनं त्या गोष्टींचाही छंद होता मला. आणि मग पंचवीस हजार रुपयाची अनामत रक्कम ती संपूर्ण दोन रुपये, एक रुपया, पाच रुपयाच्या कॉईन्समध्ये मी या ठिकाणी घेऊन आलो. परंतु तिथंही थोडंसं भाग्यानं मला साथ दिली की प्रमाणपत्र आपण त्यांना दिलं, त्यावेळेला त्यांनी साडेबारा घेतले आणि साडेबारा मी आता पुन्हा घेऊन चाललेलो आहे माझ्याकडे, त्यामुळे ती राहिली माझ्या संग्रहात.
Sujit Dodke, S B N Marathi, Sangli.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.